हाय, बघू शकता किती छान असं मशरूम पनीर काजूची भाजी झालेली आहे. सेम हॉटेलसारखी ग्रेव्ही झालेली आहे. ग्रेव्हीची थिकनेस बघू शकता, सेम हॉटेलसारखीच लागणार आहे टेस्टला पण. आणि घरी कमी खर्चात आणि घरच्या साहित्यात, उपलब्ध साहित्यात होणारी अशी छान अशी मशरूम काजू पनीर. तर बघू शकता किती छान ग्रेव्ही झालेली आहे, कलर पण छान आलेला आहे. हॅलो हाय, मी पूजा, नवीन एका व्हिडिओमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत करत आहे. सर्व ताईंना श्री स्वामी समर्थ. तर इथं मी 200 ग्रॅम पनीर घेतलेलं आहे आणि हे 200 ग्रॅममधले 100 ग्रॅम हे घेतलेले आहेत मशरूम. तर ते छान असे वॉश करून घ्यायचे मिठाच्या पाण्याने. मिठाच्या पाण्याने वॉश केल्याने काय होते, त्याच्यात असलेले किडे काही असेल ना तर ते सगळे निघून जाणार. काजू घेतलेले आहेत 50 ग्रॅम, 2 टोमॅटो घेतलेले आहेत मोठेवाले, 2-3 कांदे घेतलेले आहेत मीडियम आकारचे. आणि वाटण करण्यासाठी बघू शकता कोथिंबीरच्या काड्या, आल्याचं अर्धा इंच तुकडं असं बारीक चिरलेलं, लसूणच्या 8-10 पाकळ्या आणि जिरं. आणि इथं ग्रेव्ही मसाला घेतलेला आहे मी, कुठल्याही ब्रँडचं तुम्ही वापरू शकता. तर मी हा ग्रेव्ही मसाला जरूर वापरा, नाही तर मग काजूची पेस्ट बनवा. आणि धनिया पावडर आहे, मिर्च पावडर, हळद पावडर आणि आपला कांदा लसूण मसाला आणि गरम मसाला आणि थोडासा हिंग घेतलेला आहे. बघू शकता एकदम छोटासा पाऊण चम्मच असा छोटा हिंग घेतलेला आहे आणि कढई घेतलेला आहे पॅन. तर खूप छान अशी ग्रेव्ही होते आणि खूप टेस्टी अशी भाजी लागते, नक्की तुम्ही ट्राय करा. तसं काही मुलं मशरूम वगैरे खात नाहीत, तर असे ग्रेव्ही पनीरसोबत मशरूम ॲड करून दिले ना तर मुलं नक्की खातील. तर आपण आधी काय करणार आहोत, पॅन गरम करून घेणार आहोत कढई आणि त्याच्यात काय करणार आहोत, मशरूम फक्त आपण, मी कुठलं ऑइल वगैरे काहीच टाकलेलं नाही, तेल वगैरे, फक्त नॉर्मल पाण्यातून काढून मशरूम टाकलेले आहेत. आणि मुलं घरी असल्यामुळे आहे ना व्हॉइसवर करणार आहे मी आज व्हिडिओ, कारण काय मुलं लय दंगा घालतात, मग सारखं त्यांना आरडाओरडा करायला लागतं, व्हिडिओमध्ये छान नाही दिसत. तर बघू शकता, तर छान असे मशरूम आहे ना आपल्याला, मी मोठ्या गॅसवर करत आहे, तो छोटा गॅस आहे लवकर होणार नाही त्याच्यापुढे. तर बघू शकता मशरूम आहे ना आपल्याला त्यातलं जे मॉइश्चरायझर म्हणजे पाणी आहे ना, ओलापणा त्या मशरूमला, तो सगळं आपल्याला पाण्याने जिरून घ्यायचं आहे वाफेनं. म्हणजे काय होणार, मशरूम छान छान असे सॉफ्ट होणार आपले. तर मी छान आता कॅमेरा सेट करत होती, तुम्हाला व्यवस्थित दिसली पाहिजे रेसिपी म्हणून. तर बघू शकता आणि मशरूम आहे ना छान असे चम्मच देऊन देऊन छान असे भाजून घ्यायचे. बघू शकता मी 10 मिनटं झाले भाजत आहे. तर बघा सगळे असे छान कलर चेंज झालेले आहे मशरूमचं म्हणजे. आणि आता काय करणार आहे, 1 चम्मच तूप टाकायचं आपल्याला. त्यानं काय होणार, मशरूमचा वास असते ना थोडासा, तो पण येणार नाही आणि मशरूम छान असे भाजल्या जाणार आणि खायला पण खूप टेस्टी लागणार. तूप नक्की ॲड करा तुम्ही या इथं. तर तुपात थोडेसे भाजून घ्यायचे नॉर्मल.
तर फोन येत होता मला, म्हणून मी बघत होते मोबाईलवर. आणि इकडे मुलांना आरडाओरडा चालू होता माझा. मुलं अभ्यास करत नाहीत ना संडे असल्यामुळे, त्याच्यामुळे. तर बघू शकता छान असे मशरूम भाजून घेतलेले आहेत मी आणि यांचा अभ्यास चालू आहे हॉलमध्ये मुलांचा. तर बघू शकता असे छान असे 5-10 मिनटंच लागतात, जास्त वेळ लागत नाही. बघा सॉफ्ट व्हायला लागले, थोडे सॉफ्ट व्हायला लागले ना तर मशरूम आहे ना छान असे फ्राय होऊन जातात आणि काढून घ्यायचे एका प्लेटमध्ये. तर असे 5 मिनटं भाजायचे आहेत आपल्याला प्रॉपर. आधी 3 मिनटं ड्राय आणि नंतर तूप टाकल्यावर 2 मिनटं, असे 5 मिनटं छान भाजून घ्यायचे, काही जास्त वेळ लागत नाही. तर असे छान भाजून घेतले ना तर मशरूमचा जो वास असेल ना तो येणार नाही भाजीला आणि खाताना पण वाटणार नाही की तुम्ही मशरूम खात आहात. तुपामुळे छान अशी टेस्ट येते. तर असे सॉफ्ट करून घेतलेले आहेत मी. ह्याच्यातच आता तूप टाकणार आहे आणि काजू पण रोस्ट करून घेणार आहे. काजू असे फार आपल्याला जाळायचे नाही आहेत, गोल्डन ब्राऊन कलरचे होईपर्यंतच फ्राय करायचे आहेत. तर काजू नक्की ॲड करा, काजूने पण खूप छान टेस्ट येते. आणि जर तुम्हाला ग्रेव्ही मसाला स्किप करायचा असेल ना तर तुम्ही काजूची पण पेस्ट करू शकता. काय करायचं, गरम पाण्यात बॉईल करायचे काजू थोडेसे आणि त्याची पेस्ट बनवायची, तर ते पण खूप छान लागते. तर मुलांचा दंगा चालू होता, मी त्यांना मधामधात सारखे सारखे आरडाओरडा करत होते. तर छान असे 2 मिनटं लागतात, जास्त मिनटं लागत नाही काजू पण फ्राय करायला. हलकेसे भाजून घ्यायचे बारीक गॅसवर, नाही तर मोठ्या गॅसवर केले ना तर जळून जाणार. तर बघू शकता मी जास्त असा कलर चेंज नाही होऊ दिला काजूचा, नॉर्मल असे गोल्डन ब्राऊन केलेले आहेत, नॉर्मल असे, जास्त असे काळसर किंवा लालसर नाहीत करायचे आपल्याला. तर चम्मच देत राहायचं, म्हणजे ते ना काय होणार, एकसारखे आपले काजू आहे ना भाजल्या जाणार, नाही तर मग वरून भाजल्या जाणार, आतून खालून भाजल्या जाणार, वरून भाजल्यानेच जाणार असं होणार. त्याच्यामुळे चम्मच देत राहायचं म्हणजे एकसारखे भाजून होणार. तर बघू शकता असे छान भाजून घेतलेले आहेत मी. आणि असे छान बघा मी तुम्हाला दाखवते, कॅमेरा एवढं कॅप्चर करत नाही दूर असल्यामुळे. आता काय करणार आहे आपण, कांदा आणि टोमॅटो आणि हे छान आधी परतून घेणार आहोत कांदा आणि टोमॅटो. त्याच्यात काय करायचं, थोडंसं तेल ॲड करायचं नॉर्मल, त्यांना लगेच भाजल्या जाणार, आणि थोडं मीठ. तर बघू शकता मी 1 चम्मच एवढं तेल ॲड केलेलं आहे आणि छान चम्मच दिलेला आहे. तर इथं काय करायचं, झाकण ठेवून 5 मिनटं छान हे करून घ्यायचं, आपलं भाजून घ्यायचं हे. आणि नंतर याच्यात आपण लसणाच्या पाकळ्या 5-6 लसणाच्या पाकळ्या ॲड करणार आहे. थोडंसं आल्याचा तुकडा अर्धा इंचाचा पातळ आहे.
तर यांचं चाललं होतं मधामधात अभ्यास करणार नाही, हे यांचं दोघं भाऊ आहेत, खूप मस्ती करतात आणि भांडणं तर लयच करतात, विचारू नका. तर आता मी लसूण ॲड केलेलं आहे आणि आलं पण टाकलेलं आहे, अद्रक. तर हे पण छान असं आपल्याला भाजून घ्यायचं आहे, कलर चेंज होईपर्यंत, सॉफ्ट होईपर्यंत छान असं. तर झाकून ठेवून 5 मिनटं भाजून घ्यायचं. झाकण ठेवलं ना की लगेच भाजल्या जाते. तर 5 मिनटं भाजून घ्यायचं. तर बघू शकता मी इथं पावशेर पनीर घेतलेलं आहे. हे काय ना छान असं वॉश करून घ्यायचं पाण्याने, कारण काय पॅकेटचं आहे ना त्याला थोडंसं नॉर्मल असं चिकटपणा असतो दुधाचा. तर वॉश करून घ्यायचं आणि कट करून घ्यायचं. तुम्हाला ज्या आकारात कट करायचं आहे ना त्या आकारात तुम्ही कट करू शकता. स्क्वेअरमध्ये म्हणजे असं चौकट किंवा काजू, आपले काजू कतली असते ना त्या आकाराचं. तर मी स्क्वेअर म्हणजे चौकट आकाराचं स्क्वेअरमध्येच करणार आहे. तसे बारीक बारीक स्लाईड करायचे, जास्त मोठं मोठं ठेवायचं नाही, त्यांना काय होणार बठ्ठर होते मग पनीर. बारीक बारीकच, जास्त थिकनेस नाही ठेवायची, बारीक बारीकच कट करायचं. तर असे छान अशी ग्रेव्ही भाजी नक्की तुम्ही ट्राय करा आणि पूर्ण रेसिपी स्किप न करता व्हिडिओ पूर्ण बघा. आणि व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईब केल्यानंतर बेल आयकनला क्लिक करा. म्हणजे काय होणार, जेव्हा मी व्हिडिओ पोस्ट करेल ना तर तुमच्याकडे नोटिफिकेशन येईल. तर बघू शकता. आणि असे कट करून घ्यायचं. मी तुम्हाला दाखवते पुढे मी कसं कट केलेलं आहे, केवढ्या आकाराचं, केवढी जाड ठेवलेलं आहे पनीरचे तुकडे. तर तोपर्यंत आपला कांदा लसूण पण होतं आहे, सॉरी कांदा आणि टोमॅटो पण होत आहे छान. तर थोडं मीठ टाकायचं, म्हणजे काय होणार पटकन सॉफ्ट होणार. तर बघू शकता मी एवढं जाड ठेवलेलं आहे, हे बघा एवढं जाड ठेवलेलं आहे, असं आकाराचं कापून घेतलेलं आहे, जशी आपली काजू कतली असते ना त्या आकाराचं. तर हे बघा एका डिशमध्ये काढून घ्यायचं एका प्लेटमध्ये आणि छान असं आपला कांदा लसूण मसाला पण भाजून घ्यायचा. तर बघू शकता मी दाखवते आता तुम्हाला कांदा टोमॅटो किती छान असं भाजून झालेलं आहे. हे बघा एकदम कलर पण चेंज झालेला आहे. जास्त आपल्याला असं हे नाही करायचं आहे, नॉर्मलच करायचं आहे. तर छान असं भाजून घ्यायचं. त्यांना काय होणार मग ग्रेव्ही आहे ना, ऑइल म्हणजे जास्त वेळ आपल्याला तेलात भाजायची गरज नाही पडणार. छान इथं भाजून घेतलं ना तर तेलात जे बनवतो ना आपण भाजी बनवताना जास्त वेळ आपल्याला भाजून घ्यायची गरज नाही पडणार, म्हणून इथं छान असं सॉफ्ट होईपर्यंत भाजून घ्यायचं. तर बघू शकता की ते सॉफ्ट झालेलं आहे. असं छान असं सॉफ्ट होईपर्यंत भाजून घ्यायचं. आणि एका प्लेटीत थंड झाल्यानंतर आणखी एक सांगणार मी, हे जेव्हा तुम्ही मिक्सरमध्ये काढणार ना तर पूर्ण गार झाल्यानंतरच काढायचं. गरम गरम काढलं ना तर पूर्ण किचन उडेल, म्हणजे मिक्सरचं भांडं उडेल असं झाकण आणि पूर्ण किचन आपलं हे होईल, खराब होऊ शकते आणि रिस्क पण आहे. तर काय करायचं, गार झाल्यानंतरच काढायचं. तर बघू शकता मी मसाले तुम्हाला आधीच दाखवलेले आहेत. तर किचनचा वटा थोडा छोटा असल्यामुळे आहे ना थोडा ॲडजस्ट करावं लागते. <laughs> जास्त सगळ्या गोष्टी किचनच्या ओट्यावर ठेवल्या ना तर होत नाही, त्याच्यामुळे काय करते मी थोडं ॲडजस्ट करत बसते. तर याचं सारखं चालू होतं हॅलो हाय मावशांनो मधात येऊन येऊन. तर बघू शकता आता मी काय करणार आहे, हे थोडं गार करून घ्यायचं. मी आधीच सांगते तुम्हाला, हे मी गरम काढलं आहे पण तुम्ही गरम काढू नका, गार करून घ्यायचं थंडगार छान असं. आणि मुलांना इथं भूक लागली होती ना, त्याच्यामुळे मी गरम थोडं काढलं आहे. तर बघू शकता अशी ग्रेव्ही तयार झालेली आहे आपली छान. तर आता गॅस चालू करणार आहे. तर आपण जे पॅन भाजलं होतं ना कांदा टोमॅटो, त्याच्यातच आपण भाजी करणार आहोत. तर थोडंसं तेल टाकणार आहे मी. थोडंसं छान असं पॅन गरम होऊ द्यायचं, नाहीतर काय होणार मग पॅन गरम होत नाही, मग लवकर तेल पण गरम होत नाही. आणि थोडं तेल आणि थोडं तूप दोन्ही मिक्स करून करायची भाजी. आणि जर तुम्हाला तुपात जर करायची असेल तर तुपातली तर खूपच छान अशी उत्तम भाजी लागते. मग एवढं तूप मी ॲड नाही करणार आहे, तर 2 चम्मच मी ते तूप ॲड केलेलं आहे आणि 2-3 चम्मच तेल ॲड केलेलं आहे. थोडंसं तूप जास्त टाकायचं, कारण काय पनीरची भाजी आहे ना बटर आणि तुपातच करतात हॉटेलमध्ये, तर म्हणून त्यांची टेस्ट एवढी भारी लागते. तर सहसा करून आपण पण ट्राय करायचं की थोडं तूप जास्त टाकू शकेल किंवा बटर पण वापरलं तर चालेल. बटर काय करायचं, वरून जेव्हा भाजी होते ना 5 मिनटं आपण वाफ येऊ देतो ना, तेव्हा बटर वरून घालायचं आणि झाकण ठेवून 5 मिनटं शिजू द्यायचं. तर मी इथं तुम्हाला मी नेहमीच सांगते, भाज्यात आहे ना गरम पाणी वापरायचं, त्यांना काय होणार भाज्या छान लवकर कुक पण होणार, म्हणजे शिजणार पण आणि भाज्यांना ते तरी पण येणार अशी. तर मी गरम पाणी वापरते भाज्यांना नेहमीसाठी. तर बघू शकता मी 2 मिनटंच झाले मसाला टाकून आणि तरी पण तेल येत आहेत बुडबुडे असे. कारण काय जेव्हा आपण कांदा टोमॅटो हे पेस्ट छान असं भाजून घेतो ना, तर बघा तेल लगेच सुटायला चालू होते, जास्त वेळ भाजायची गरज पडत नाही आपल्याला. तर छान असं चम्मच देत राहायचं, जास्त वेळ लागत नाही. त्यासाठी कांदा आणि टोमॅटो छान भाजून घ्यायचं, त्यांना काय होणार जास्त वेळ लागणार नाही ग्रेव्ही व्हायला, पटकन असं तेल सुटायला चालू होते. तर बघू शकता मी तुम्हाला दाखवते पुढे साईडने आहे ना छान असं ऑइल सुटायला चालू होते. तर 2 मिनटंच होऊ द्यायचं, जास्त वेळ होऊ द्यायची गरज नाही झाकण ठेवून. तर लगेच तेल ऑइल असं साईडला यायला चालू होते. तर बघू शकता किती छान असं ऑइल सुटलेलं आहे बघा साईडनं. तर आता काय करणार आपण मिक्स करून घेणार आहे. बघा कढईला पण काहीच लागलेलं नाही, कारण काय मसाले छान भाजून घेतले ना कांदा टोमॅटो, तर चिपकतसुद्धा नाही कढईला आणि तेल पण लगेच सुटते. तर हा ग्रेव्ही मसाला आहे ना मी दुधात भिजवून घेतलेला होता, तुम्ही पाण्यात पण भिजवू शकता, पण दुधात भिजवल्याने ना टेस्ट खूप छान लागते भाजीला. तर दुधात भिजवून घेतलेला आहे मी आणि छान असं मिक्स करायचं.
बघू शकता एकदम छान अशी हॉटेलसारखी ग्रेव्ही येते. बघा, हॉटेलसारखी जर तुम्हाला टेस्ट हवी असेल ना तर मी वापरलेलं आहे ना तसंच त्याच प्रमाणात तुम्ही वापरा. छान कांदा टोमॅटो भाजून घ्या. दुसरी गोष्टमध्ये ग्रेव्ही मसाला तुम्ही दुधात भिजवा आणि तेल आणि तूप समप्रमाणात टाका. म्हणजे 2 चम्मच तूप टाकलं आहे तर 2 चम्मचच तेल टाका. आणि बटर बघा किती छान असं बटर तूप वरती आलेलं आहे. बघा ग्रेव्ही मसाला आपला आहे, बघा किती छान असं तूप आलेलं आहे आणि कलर पण हॉटेलच्या ग्रेव्हीसारखाच होतो सेम. हे बघा मी जवळून दाखवत आहे किती तूप आलेलं आहे, सॉरी तेल आलेलं आहे वरती. छान असं ग्रेव्ही छान अशी भाजून घेतली ना की तूप छान होतो, सॉरी तूप छान वरती येते. तर काय करायचं आता, आपले बेसिक मसाले आहेत ना, सर्वात पहिले मी हिंग टाकणार आहे. असं हिंग टाकून घेतलेलं आहे. आणि आपला कांदा लसूण मसाला आणि गरम मसाला, बेसिक मसालेच वापरायचे आहेत. इथं पनीर मसाला पण भेटते, तो पण वापरू शकता तुम्ही. आणि हळद आणि मिर्च पावडर, तिखट कमी जास्त करू शकता. मी 1 चम्मच टाकलेला आहे तुमच्या क्वांटिटीनुसार. आणि धनिया पावडर आणि कस्तुरी मेथी. तर कस्तुरी मेथी आहे ना, काय करायचं आहे, हे साधी सगळं मिक्स करून घ्यायचं. नंतर कस्तुरी मेथी आपण लास्टला ॲड करणार आहोत. तर बघू शकता कांदा लसूण मसाला वगैरे सगळं छान असं मिक्स करून घ्यायचं आपल्या ह्याच्यात मसाल्यात, ग्रेव्हीत. आणि 2 मिनटं झाल्यानंतर आहे ना छान असं मिक्स करत राहायचं. त्यानं काय होणार, पूर्ण ग्रेव्हीला छान असे मसाले लागणार आपले. तर बघू शकता 2 मिनटं असे भाजून घेतले ना, तर काय करायचं आता नंतर आहे ना पनीर ॲड करणार आहे मी. तर 200 ग्रॅम मी पनीर घेतलेलं आहे आणि ग्रेव्ही मसाला हा 50 ग्रॅमचा होता, तर पनीर ॲड केलेला आहे बघा. आणि वरून तुम्ही क्रीम पण ॲड करू शकता. क्रीम नसेल तर दुधाची साय वगैरे असते ना आपल्या घरी, ते पण टाकू शकतो आपण. पण माझ्याकडे संपलेली होती म्हणून मी टाकली नाही. पनीर टाकल्यानंतर थोडं मिक्स केल्यानंतर आपण काजू आणि मशरूम ॲड करणार आहोत. तर बघू शकता आणि छान असं मिक्स करून घ्यायचं. आणि पाणी नाही टाकलं तरी चालेल, आणि जर तुम्हाला पातळ लागत असेल तर तुम्ही ॲड करू शकता पाणी. मी नॉर्मलच थोडंसं पाणी टाकणार आहे, कारण आपल्याला हॉटेलसारखी ग्रेव्ही बनवायची आहे, जास्त असं पातळ नाही करायची आहे भाजी. तर मी बघा थोडंच पाणी ॲड केलेलं आहे, जास्त असं पाणी नाही ॲड करायचं आपल्याला बघा. आणि छान असं मिक्स करून घ्यायचं. आणि इकडे मुलांसोबत पण बोलणं चालू आहे, त्याचं स्पेलिंग लर्न करणं चालू आहे. तर बघू शकता अशी छान हॉटेलसारखी ग्रेव्ही तयार झालेली आहे आणि खायला तर खूपच छान लागते. तर बघू शकता 2 मिनटं मी वाफेवर शिजू दिली, सॉरी 2 मिनटं असे शिजू दिली झाकण ठेवून. तर बघा किती छान असा कलर आलेला आहे. आणि आता आपण काय टाकणार आहोत, कस्तुरी मेथी. तर आता पावसाळ्यामुळे नरम झालेली आहे, पण काय करा, एअर म्हणजे पॅक पण डब्यात ठेवायची आणि अशी चोळून टाकायची. आणि टेस्टनुसार थोडंसं मीठ तुम्हाला अंदाजेनेच टाका, कारण काय चमच्याचा अंदाज सहसा करून लागत नाही, हाताने टाकलं तरी चालेल. आणि साखर 1 चम्मच साखर नक्की ॲड करा तुम्ही. साखरेने खूप छान अशी हॉटेलसारखी स्वीट स्वीट अशी टेस्ट येते, त्याला गोड गोडपणा येतो. ते 1 चम्मच आणि थोडीशी मी ॲड केलेली आहे. आणि बघा किती छान अशी भाजी झालेली आहे. तुम्ही नक्की ट्राय करा आणि कशी झाली मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, चॅनलला परत एकदा सांगेल सबस्क्राईब करा आणि बेल आयकनला क्लिक करा. आणि इथं काय करायचं, वरून 1 चम्मच थोडंसं तूप सोडायचं. माझ्याकडे बटर नाही म्हणून मी तूप सोडत आहे, तर तुम्ही बटर पण ॲड करू शकता. तर बटर टाकायचं इथं आणि बटर टाकल्यानं खूप छान अशी टेस्ट येते भाजीला. तर बघू शकता किती छान अशी आहे, बघा बघा किती छान असे कलर आलेला आहे भाजीला. हॉटेलच्या भाजीला मागे पाडेल अशी छान अशी भाजी आहे. खूप छान अशी टेस्ट पण खूप अतिउत्तम झालेली आहे. तर मी संडेला सहसा करून करतेच. व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा.